गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. कशा सर्व? तर आजचा सकाळचा अपडेट बघा. असं पूर्ण ऊन पडलं आहे बाहेर, कडकडीत ऊन पडल्याने खूप गरम पण होत आहे. काल पावसाचं वातावरण झालं पण पाऊस काय काल पडलेला नाही अद्याप. तर आज सकाळपासूनचा हा अपडेट आहे, पूर्ण कडकडीत ऊन बघू शकता तुम्ही. म्हणजे माझ्या घरात पण समोरच्या समोरच ऊन येतं. या साईडला मस्त फुलं वगैरे फुलल्यात बाहेर. हे बघा, साईडला आमच्या इथे झाड आहे फुलाचं मोठं, पूर्ण फुलं वगैरे फुललेली आहेत त्याच्यावरती. आणि इकडे पण फुलं लागलेत गुलाबाची, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता गुलाबाची फुलं, ही गुलाबाची फुलं आहेत, पूर्ण फुललेली आहेत. आणि पूर्ण घराच्या बाजूचा परिसर, फुलं फुललेली नाही. या साईडला फुलं फुललेली नाही, हे फुलानंतर फुलतात, पावसामध्ये फुलतात जास्त पांढरी फुलं. आणि या झाडावरती असतातच फुलं, या मागच्या झाडावरती. मम्मी पण तिकडे काम करते सकाळची कामाच्या आवरावर, बघू शकता. वरून पण तुम्हाला दाखवतो एकदा, वरतून टेरेसवरून. टेरेसवर पण बघू शकता ह्या साईडला. पुन्हा या साईडला मंदिर आहे आमचं, दत्ताचं मंदिर. आणि या साईडला आमच्या इथं वडाचं झाड आहे, देवाचं वडाचं झाड माझ्या घराच्या समोरच आहे. फार का एकदम फार जुन्यातलं झाड आहे ते. आणि इकडे पण एक फणसाचं झाड आहे आमच्या बावडीसमोरच आहे, जिथे पाणी भरतो ते पण फणसाचं झाड आहे. ते पण फार जुन्या काळातलं एकदम झाड आहे ते. हे बघा, आज तर पूर्ण ऊन पडलं आहे. अचानक वातावरण पूर्ण बदलतं, संध्याकाळी पावसाचं काय खरं नाही, कधीही पाऊस येतो. आणि आमच्याकडे आज स्पेशल आहे, चिकन आहे आमच्याकडे आज. तर थोडी तयारी करायची आहे, कांदा वगैरे कापायचा आहे, तुम्हाला दाखवीनच. तो चला खाली जाऊया आता, ऊन लागतं वरती जरा, थोडीफार सावली आहे. तर पुढलं तुम्हाला दाखवीनच कांदा वगैरे कापताना, पुढची तयारी पुढील व्हिडिओत आपण बघूच. तर बघू शकता कांदा मी साफ करून घेतला आहे. हा कांदा मी 7-8 कांदे घेतलेले आहे, कांदा साफ करून घेतला आहे. आणि हा कांदा आता बारीक कापायचा आहे, त्यानंतर खोबरं वगैरे मम्मी किसेल पूर्ण. हे बघा, वरून पण तुम्हाला दाखवलं आणि खाली असं आहे पूर्ण बॅक साईडला. आणि आम्ही कोंबडी आणलेली आहे. हा कोणता कोंबडा आहे मला पण नाही माहीत कोणत्या जातीचा. बघू शकता एवढी मोठी कोंबडी आहे ही.
इकडे सगळं कोंबडी झाकायला दादाने केलं आहे बाहेर. सकाळची कोंबडी इथे बाहेरच झाकतो आम्ही. हे बघा फुलाचं झाड, यावरती फुलं कायम फुललेलीच असतात. आजूबाजूला पपईची झाडं वगैरे लावलेली आहेत. आणि हे रामफळाचं झाड आहे इकडे मागे. आणि तिकडे आमचं शेवग्याचं म्हणजे शेगूल, आम्ही शेगूल म्हणतो आमच्या लँग्वेजमध्ये, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती. आणि हे माझा बगीचा होऊ शकता. हे बघा जास्वंद वगैरे लावलेले आहेत, कुंडीत लावलेले आहेत जास्वंद, छोट्या छोट्याशा कुंड्या बनवल्या आहेत आणि कुंड्यामध्ये जास्वंद लावलेले आहेत. इकडे पण आहेत झाडं फुलाची, पावसाळ्यातून चांगली फुलतात एकदम. आता कसं पाणी वगैरे कमी आहे उन्हाळ्याच्या दिवसातून, त्यामुळे जास्त नाही. यंदा पाण्याची पण आमच्याकडे कमतरता आहे. तिथून तुम्हाला दाखवलं वरून पूर्ण. तर आता बघूच आपण पुढे कांदा वगैरे कट करताना पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. हा कांदा आहे, आता बारीक बारीक एकदम कापून घ्यायचा सगळा कांदा, म्हणजे 7-8 कांदे घेतलेले. ते कांदे आता पूर्ण बारीक बारीक कापून घ्यायचे, जेणेकरून मसाला चांगला भाजता येईल आपल्याला. खोबरं आणि मसाल्याचं मिश्रण पूर्ण होईल. सगळ्यांकडची प्रोसिजर थोडी वेगवेगळी असते, म्हणजे प्रत्येक सिटीमध्ये जाल तसं वेगवेगळं चिकन करतात. अशा पद्धतीने पूर्ण बारीक बारीक कांदा कापून घ्यायचा. बघा असे करून करून सगळे पूर्ण हे जेवढे कांदे ठेवलेले आहेत ते सगळे संपूर्ण बारीक असे पूर्ण चांगले कट करून घ्यायचे, जेणेकरून आपण जेव्हा मसाला भाजू तर तो पटकन भाजता येईल मसाला. जाडे कांदा जाडा कांदा कापला तर तो सर्व भाजणार नाही, खूप म्हणजे उशीर भाजेल पण खूप उशीर लागेल त्याला भाजण्यासाठी. अशा पद्धतीने कांदे पूर्ण कापून घ्यायचे.
आपण थोडे पापड पण घालूया.
मम्मी म्हणते पापड पण घालूया. आणि पापड अगोदर घातलेले ताई, आणि जेव्हा ताई होती आलेली आणि त्याची मुलगी, तर तिने पापड घातलेले होते. आता आम्ही नंतर तो व्हिडिओ दाखवेनच तुम्हाला. आता हा हे पापड आम्ही घालतो, व्हिडिओ दाखव. आणि अशा पद्धतीने पूर्ण हे तांदूळ एकदम बारीक बारीक कापून घ्यायचे. तर हे बघू शकता मम्मीने मसाला तयार केलेला आहे. जे मिश्रण होतं अगोदर कांदा कापेला तो भाजून वगैरे घेतला, त्यानंतर असा मसाला तयार झालेला आहे पूर्ण. तर खोबरं आणि कांदा हा पूर्ण ग्रेव्हीचा पूर्ण मिश्रण झालेला आहे. जेवढा मसाला तयार केलेला आहे या पद्धतीने. तर बघू शकता मम्मीने चिकन पूर्ण टाकलेलं आहे याच्यात आणि मसाला पण टाकलेला आहे, ग्रेव्ही ती. तर फोडणी वगैरे दिली आहे मम्मीने. आता ते चांगलं शिजण्यासाठी तरी अर्धाच लागेल मम्मी, अर्धाच लागेल तरी. चांगला एकदम उकळ यायला थोडा टाईम लागेल. मम्मीने तर त्यात तिखट टाकलेलं आहे आपल्या चवीनुसार, म्हणजे आपल्या सोयीनुसार टाकलेलं आहे त्यात तिखट. मीठ टाकायचं ना मम्मी?
टाकला तिखट.
मीठ पण टाकलेलं आहे, तिखट वगैरे टाकलेलं आहे, आपल्या चवीनुसार टाकता येतं नंतर. हे बघा लाल लाल झालेलं आहे पूर्ण चिकन, ऑर्गॅनिक चूल आहे पूर्ण. आणि आतमध्ये दादा पण दुसरा बनवतो आहे त्याच्या पद्धतीने. बघा हड्डी एक साईडला काढलेली आहे पूर्ण, हड्डी एक साईड पूर्ण म्हणजे चांगलं शिजवून घेतलेलं आहे एकदम. आणि बघा हे जे हडकं दिसतं, ती हड्डी दिसते, यातला पूर्ण रस असतो तो त्यामध्ये येतो. यामध्ये त्याने पण तिखट वगैरे टाकून घेतलं त्यामध्ये. तर त्या जो रस आहे पूर्ण निघलेला, त्यामध्ये हड्डी पूर्ण जाणार आहे त्याच्यात.
एवढासा मसाला टाकू सांगितलं तुला, नट्टो झाला. मग त्या दिवशी मी तसाच केला होता, जरासा मसाला टाकला होता.
गेल्या वेळी मम्मीने केलं होतं, मागच्या वेळी पण तसं केलं तेव्हा. त्याच्यात सगळं जातील हे, एवढा काढलेला आहे तेवढा. हे चूल आहे.
ती मला.
चिकन झालं रेडी. हे गोड आहे, गोड चिकन थोडं म्हणजे तिखट थोडं कमी आहे आणि हे थोडं तिखट आहे. हे बघा, ते तेलाची करा दिसत असेल तुम्हाला. आणि इकडे टाकेल आता चांगलं त्याला कड येण्यासाठी ठेवलेलं आहे.
फोन
तेलाचा आता उखळ आला आहे त्याला.
हा सगळं म्हणून
आमचे गोऱ्या आता आलेले आहेत, आता
कोण आहे?
ब्लॉग शूट करते.
द्या देतो बनवून आणि पाठवून द्या.
गुरादा म्हणते पाठवून द्या आता. गुरादा पण भारी जेवण बनवतो.
आचार आहे ते.
सुटून जाता
युट्यूबला पाठवून.
तुम्ही संध्याकाळी खयच्या टायमी जाणार आहात?
तू जा कशी रे रात्रीची?
मी म्हणत असा.
तू तर कितीची आहे?
तर बघू शकता आम्ही आता जेवण वाढलेलं आहे. सर्वांनी या जेवायला. एक एक तर्री वाढलेली आहे जेवणाची. की चपाती आहे, कांदा, काकडी, भात आणि चिकन. तर भेटूया आता जेवून. तर मित्रांनो आम्ही आलो तर गवत भरायला. दुपारनंतर काय लगेच टाईम नाही भेटला ब्लॉग सुरू करायला. तर आता भेटतं नंतर कामं होती थोडी. आता आलो गवत भरायला. गुरांच्या गोठा आहे आमचा, तर त्याच्यात गवत भरायचं गुरांसाठी. पावसाची सोय करून ठेवावी लागते. तर बघू शकता पाठीमागे बघा थोडंसं आता गवत भरलेलं आहे आणि मम्मी आणते गवत, तुम्हाला दाखवीन. मम्मी खालून आणेल गवत, त्यामुळे बघा आता थोडं भरलेलं आहे गवत. पण थोडीशी घाण वगैरे असते त्यात, झाडून चांगलं गवत आणावं लागतं गुरांसाठी. बघू शकता मम्मी आणते आता गवत, ती बघा. मम्मी माझ्याकडे देईल गवत, त्या गवत वरती घेईन मी. दे.
पाणी कशी बांधून दे.
मी पेंडा दिलाय, त्या पेंडा मी आतमध्ये नेऊन ठेवीन. दादा पण आलाय वरती, पेंड्यात आतमध्ये टाकेल. आणि एवढं गवत इकडे भरलेलं आहे.
शॉर्टकट घेतला होता.
आणि ते बघा गुडच्या तिकडे म्हणते.
व्हिडिओ तिकडे दाखव, हात दाखव, हात दाखव वर.
हात दाखव हात. गुडच्या तिकडे म्हणते फोटो काढताय काय. ते गवत आहे भरू, मम्मीने आणून टाकलंय. पावसाळ्याची सोय गुरांची. यंदा गवत भरपूर खूप म्हणजे खूप कमी आहे गवत. तर मित्रांनो, आता वेळ झाला व्हिडिओ संपवायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.